विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, दिनांक 18 जून 2024 रोजी UGC NTA NET 2024 होणार आहे. विविध जे सेंटर आहे त्या सेंटरवर पहिल्यांदाच म्हणजे 2018 नंतर पहिल्यांदाच ऑफलाईन पद्धतीने ही परीक्षा घेतली जाणार आहे. मित्रांनो, अचानक ऑनलाईनमधून ऑफलाईन का आली याचे बरेच रिझन जे आहे UGCने याच्या आधीच स्पष्ट केले आहे की ऑनलाईन परीक्षा घेत असताना विद्यार्थ्यांना डोळ्यांना त्रास होणे, ज्या आकृत्या आहेत किंवा मॅथमॅटिकल जे क्वेश्चन आहेत ते न समजणे, स्क्रोल न होणे किंवा अजून बरेच टेक्निकल इश्यू आहेत की ज्यामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये अडथळा येत होता. आणि ह्याच जे काही आक्षेप आहे विद्यार्थ्यांचे किंवा हे जे काही विनंत्या आहेत यांना मान देऊन UGCने पुन्हा एकदा, NTAने पुन्हा एकदा ऑफलाईन परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला आहे. आणि 18 जून 2024 रोजी ऑफलाईन पद्धतीने दोन पार्टमध्ये, दोन सेक्शनमध्ये, मॉर्निंग आणि आफ्टरनून सेक्शनमध्ये ही परीक्षा भारतातील विविध केंद्रांवर पार पडणार आहे. कोणकोणत्या गाईडलाईन्स UGC NTAने दिलेल्या आहेत त्या आपण एकदा बघितल्या पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे. तर बघा, 18 जून 2024 रोजी दोन शिफ्टमध्ये ही परीक्षा होणार आहे. सकाळच्या शिफ्टमध्ये जो गेट एंट्री टाईम आहे, ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या सेंटरवर पोहोचायचं आहे, तर 7:30 वाजेपासून सकाळी 9 वाजेपर्यंत तुम्हाला एंट्री मिळणार आहे. 9 वाजेनंतर गेट क्लोज होईल, त्याच्यानंतर मात्र तुम्हाला परीक्षेच्या सेंटरवर मध्ये येऊ दिलं जाणार नाही. ॲडमिट कार्डवर जो काही वेळ दिलेला आहे त्याच वेळेला तुम्हाला त्या ठिकाणी रिपोर्टिंग करायचं आहे. मग तुम्ही तो जो काही टाईम आहे, वेळ जो आहे तो व्यवस्थित हॉल तिकीटवर, ॲडमिट कार्डवर बघा. मॉर्निंगचा रिपोर्टिंग टाईम काय आहे आणि आफ्टरनूनचा रिपोर्टिंग टाईम काय आहे त्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी प्रेझेंट राहायचं आहे. क्वेश्चन पेपर तुम्हाला हातात मिळाल्यानंतर सगळ्यात आधी तुमचं काम आहे की तुमच्याच विषयाची क्वेश्चन पेपर तुमच्या हातामध्ये मिळाली आहे का. जर असेल तर तुम्ही पुढे कॅरी ऑन करा, जर नसेल किंवा चुकून दुसरी क्वेश्चन पेपर जर तुमच्या हातामध्ये आले असेल तर तुम्ही लगेच जे इन्व्हिजिलेटर असणार आहेत किंवा जे सुपरवायझर त्या ठिकाणी असणार आहे त्यांना तुम्हाला सांगायचं आहे आणि ती बदलून घ्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, एखादा विद्यार्थी हँडिकॅप जर असेल तर अशा विद्यार्थ्याला पर आवर 20 मिनिटं एक्स्ट्रा देण्याचा निर्णय UGC NTAने घेतलेला आहे, तसं सर्क्युलरमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. आता ॲडमिट कार्डची जी काही प्रिंट आहे ती तुम्हाला डाउनलोड करायची आहे. तर याच्यामध्ये बघा 3 पेजेस तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. मग पहिल्या पेजमध्ये तुमचं जे काही इन्स्ट्रक्शन आहेत म्हणजे सेल्फ इन्फॉर्मेशन जी आहे ती सेंटर इन्फॉर्मेशन ही दिलेली आहे किंवा सेल्फ डिक्लेरेशन त्याच्यामध्ये दिलेले आहे. सेकंड पेजवर तुम्हाला इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. परीक्षेला जात असताना काय काय इन्स्ट्रक्शन तुम्हाला फॉलो करायचे आहेत हे सगळे इन्स्ट्रक्शन पेज नंबर 2मध्ये दिलेले आहेत. आणि पेज नंबर 3मध्ये तुम्हाला नॉन आधार डिक्लेरेशन जे आहे ते तुम्हाला दिलेले आहे. अशा तिन्ही पेजची प्रिंट तुम्हाला डाउनलोड करायची आहे. मग ती तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट केली तरी चालणार आहे, म्हणजे कलर्स केली पाहिजे असं काही नाही, ब्लॅक अँड व्हाईट पण चालणार आहे. तर हे तिन्ही पेज तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि ते तुम्हाला सोबत कॅरी करायचं आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला परीक्षा केंद्रांवर किंवा तुमच्या एक्झाम हॉलमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. मित्रांनो, शक्य झाल्यास एक्झामचं जे सेंटर आहे ते पहिल्या दिवशीच तुम्ही बघण्याचा प्रयत्न करणार, जेणेकरून दुसऱ्या दिवशी म्हणजे परीक्षेच्या दिवशी घाई होणार नाही किंवा तुमचं सेंटर शोधायला तुम्हाला त्रास होणार नाही. विदाऊट ॲडमिट कार्ड तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाही, ही एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यामुळं प्रिंट जी आहे ती व्यवस्थित तुम्हाला डाउनलोड करून त्याची प्रिंट काढायची आहे. आता सगळे जे क्लासरूम आहे हे सगळे CCTV कॅमेराने कव्हर केले असणार आहे. त्याच पद्धतीने त्या सगळ्या क्लासरूमच्या आसपास जॅमरसुद्धा लावलं जाणार आहे. त्याच्यामुळं कुणीही गैरप्रकार करण्याचं काम करू नका किंवा तसा प्रयत्न करू नका. आता सोबत तुम्हाला काय काय न्यायचं आहे तेही आपण बघूया. तर बघा, ट्रान्सपरंट जर वॉटर बॉटल असेल तर ती तुम्हाला नेता येणार आहे, पण कलरफुल किंवा नॉन ट्रान्सपरंट जे आहेत ते तुम्हाला नेता येणार नाही आहे. ॲडमिट कार्डची प्रिंट तुम्हाला काढायची आहे. तिन्ही पेज ॲडमिट कार्डचे जे आहे ते तुम्हाला डाउनलोड करून त्याची प्रिंट काढायची आहे. 2 पासपोर्ट फोटो तुम्हाला सोबत न्यायचे आहेत, कारण हॉल तिकीटवर किंवा ॲडमिट कार्डवर तुम्हाला तो पेस्ट करायचा आहे आणि जर त्यांनी मागितला तर तो तुम्हाला त्यांच्या शीटवर तो पेस्ट करायचा आहे. आता ओरिजिनल ID proof, मग ID प्रूफमध्ये आधार असेल, पॅन कार्ड असेल, वोटर ID असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा पासपोर्ट असेल, तर हे जे आहे हे तुम्हाला ओरिजिनलसुद्धा एक सोबत ठेवायचं आहे. तर हे डॉक्युमेंट तुम्हाला सोबत न्यायचे आहे. आता काय काय डॉक्युमेंट तुम्हाला सोबत न्यायचे नाही किंवा अलाउड नाही आहे, तर मोबाईल, त्यानंतर स्मार्ट वॉच, ब्लूटूथ किंवा जे डिव्हायसेस आहे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस, तर हे डिव्हायसेस तुम्हाला नेता येणार नाही. मोबाईल जर तुम्ही सोबत नेला असेल तर त्याची अरेंजमेंट तुम्हाला स्वतःच्या जबाबदारीवरच ठेवायचा आहे. जर तो मोबाईल हरवला किंवा अजून काही प्रॉब्लेम झाला तर त्याला परीक्षा विभाग किंवा संबंधित जे परीक्षा केंद्र आहे त्याला जबाबदार राहणार नाही असं सर्क्युलरमध्ये म्हटलेलं आहे. पाहिजे. मोठमोठे शूज जे आहेत किंवा ज्या पॅन्ट आहेत की ज्याला खूप सारे पॉकेट्स आहेत, खूप सारे बटन्स आहेत, तर असे कपडे या ठिकाणी अलाउड नाही. तर विद्यार्थ्यांनी व्यवस्थित जो ड्रेस आहे, सिंपल जो ड्रेस आहे तो ड्रेस परिधान करूनच परीक्षा केंद्रावर गेलं पाहिजे. आता एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक ब्लँक पेज दिलं जाणार आहे.
त्या ब्लँक पेजवर तुम्ही रफ वर्क करायचं आहे. जर काही मॅथमॅटिकल क्वेश्चन असतील, रिझनिंगचे क्वेश्चन असतील किंवा काही आकृत्या, काही अजून वेगळं तुम्हाला काम करायचं असेल तर त्यावर तुम्ही करू शकणार आहात. पण ते ब्लँक पेज मिळाल्यानंतर वरती कोपऱ्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे आणि सीट नंबर लिहायचा आहे. आणि परीक्षा झाल्यानंतर बाहेर जाताना तो पेपर किंवा ब्लँक पेपर जो आहे तो तुम्हाला जमा करायचा आहे. याची काळजी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे. मित्रांनो, नवीन नवीन जे अपडेट्स आहेत, UGC NTA दिलेल्या काही सूचना असतील किंवा अजून काही चेंजेस असतील, तर हे सगळे बघण्यासाठी तुम्ही टाईम टू टाईम UGCच्या आणि NTAच्या अथोराईज वेबसाईटला व्हिजिट देणं गरजेचं आहे. परीक्षा देत असताना काही अडचण तुम्हाला आल्यास तर त्यांची एक हेल्पलाईनसुद्धा त्यांनी दिलेली आहे. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी दिलेला आहे 011 40759000 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकणार आहात. तर मित्रांनो, 18 जूनला ही जी परीक्षा ऑफलाईन पद्धतीने सगळ्या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे, तर या सगळ्या परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा आहे. त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि या परीक्षेला सामोरं जायचं आहे.